बघा, काल माझ्या अर्णवचा बड्डे होता आणि काल बड्डेमध्ये माझा अर्णव खूप खुश होता. एक तर आम्हाला बड्डे नव्हता करायचा आणि आम्ही दोघं पण असे बसलेलो होतो, अर्णवला घेऊन बसलो होतो घरामध्ये. आणि मग अचानक, कारण की आमच्याकडे पैसे नव्हते आणि काही नव्हते, मग काय अर्णवच्या बड्डेसाठी त्याची आत्या आली आणि आत्याने काय केलं, केक वगैरे घेऊन आल्या आणि पूर्ण फुगे वगैरे डेकोरेशनचं पूर्ण सामान वगैरे घेऊन आल्या त्या. त्यामुळे माझ्या अर्णवचा बड्डे झाला. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल बघा, मी तुम्हाला दाखवते याच्यामध्ये एकदा. हे बघा सगळ्यांनी बघा. तर मग असा मा असापैकी माझ्या अर्णवचा बड्डे झाला. सगळ्यांनी त्याला बड्डे विश केलं आणि एकतर पैसे नव्हते आमच्याकडे. मग ते माझ्या नणंद आले बाई, माझी नणंदबाई आली आणि त्यांनी पूर्ण बड्डेचं सामान वगैरे आणलं आणि केक कट केला. तर आणि ते आणि अर्णवला आम्ही कपडे नव्हते घेतले पैशामुळं, काय अडचणीच अडचण. मग काय त्यांनी त्याला ड्रेस पण आणला सगळंच. मग आम्ही काय, मी पटकन साडी वगैरे घातली आणि त्याचे पप्पा काय, त्याचे पप्पा आवरलेलं बी नव्हतं, काही नव्हतं. मग काय मुरमुरे होते माझ्याजवळ, मग आम्ही आणलं दहा रुपयाचं चिवड्याचं पाकीट आणि त्यात मिक्स करून दिलं थोडंसं, बनला चिवडा झालं. आणि मग लगेच अर्णवला कपडे घालून दिले आणि त्याला लगेच, आणि घरात डबे होते, टेबल नव्हता, डबे होते, डब्यावर डबे ठेवून दिला, त्याच्यावर केक ठेवून दिला, झालं. मग लगेच त्याचा बड्डे सेलिब्रेट केला. आणि बाकीच्या पोरांनी मग काय फुगे वगैरे फुगवले आणि चिपकवले भीतीला. असं करून माझ्या अर्णवचा बड्डे सेलिब्रेट केला. कारण की चार वर्ष झाले माझ्या अर्णवचा बड्डे सेलिब्रेटच केलेला नव्हता आम्ही. आणि <coughs> तरी किती आता हा चौथा बड्डे होता त्याचा आणि चार वर्षानंतर आम्ही त्याचा बड्डे केला. समजा पहिला बड्डे केला होता तर तेव्हा त्याला खूप सारं दुखणं आलं होतं, म्हणजे झटके वगैरे आले होते, ताप आले होते, खूपच त्याला दुखणं आलं होतं. मग त्याच्यानंतर मग काय आम्ही त्याचा बड्डेच नाही केला. आणि यावेळेस बड्डे करायचं ठरवलं होतं तर पैसे नव्हते आमच्याकडं, त्याच्यामुळं अशी अडचण निर्माण झाली, त्यामुळं आम्ही अर्णवचा बड्डे नाही केला. आता तुम्हाला याच्यामध्ये दिसत असेल की अर्णव माझा किती खुश आहे आणि माझा भाचा पण होता, तो तो माझा मोठा भाचा आहे, तर तो त्याचा हात धरून बड्डेचा केक कट करत होता. आणि सकाळपासून माझ्या अर्णवचं चालू होतं की हां मम्मी बड्डे करायचा, बड्डे करायचा, हॅपी बड्डे करायचा, हॅपी बड्डे. कुणाला येण्या जाणाऱ्या व्यक्तीला सांगायचा की हॅपी बड्डे करायचा आहे, माझा बड्डे आहे, आज माझा बड्डे आहे, या बड्डेला या. पण मग आता काय सांगणार की बड्डे नाही करायचा, एक तर पैसे नाही काही नाही म्हणून. पण अचानकच माझ्या नणंदबाई आली देवासारखी आणि त्यांनी काय केलं, पैसे वगैरे आणले होते आणि पूर्ण डेकोरेशनचं सामान वगैरे आणलं होतं, केक आणला होता माझ्या अर्णवसाठी बड्डेचा आणि ड्रेससुद्धा आणला होता.
आणि बाकीचं सामान त्यांनीच आणलं होतं पोरांनी, म्हणजे माझे भाषेत ते तर त्यांनी आणलं होतं ते. तर खूप चांगलं वाटलं. आम्ही एक तर बसलेलो होतो निराश होऊन घरामध्ये, काय पोराचा बड्डे नाही काही नाही, म्हटलं पैसे नाही जवळ काही नाही, पण तरी पण त्यांनी केलं सगळं ॲडजस्टमेंट, तर खूप चांगलं वाटलं. आणि मग माझ्या अर्णवचा कुठं बड्डे झाला. तर बघा तुम्हाला दिसत असेल बड्डेमध्ये फोटो वगैरे काढलेले, <coughs> फोटो वगैरे काढलेले आहेत अर्णवचे. आणि तसंच पुढे याच्यामध्ये हे माझे ननंदबाई आहे, ननंदबाईने पण फोटो वगैरे काढलेले. बघा तुम्हाला दिसत असेल त्यांचे फोटो वगैरे. माझा मोठा भाचा फोटो वगैरे काढत होता. आणि <coughs> माझा अर्णव खूप भारी बसलेला होता, तो खूप खुश होता, कारण की त्याचा बड्डे होऊ लागला म्हणल्यावर तो खूप खुश होता. याच्यामध्ये पण दिसत असेल बघा तुम्हाला. आणि मग काय हे डेकोरेशन वगैरे केलेले आहे आम्ही, तुम्हाला दिसत असेल बघा हे डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. आणि याच्यामध्ये तो खुर्चीवर बसलेला आहे. हा याच्यामध्ये बघा किती घाबरला आहे तो, कारण की ते बड्डेचं जो केक आहे त्याच्यावरती लावलेलं होतं ती उडण्याची ती चिमणीसारखं काय ते काय म्हणतात त्याला, ते लावलं होतं. तर ती अगरबत्ती तर ती उडू लागली, तर तो इथं घाबरून गेला, खूप घाबरला तो. त्यामुळे मग काय माझा भाचा त्याला आवरत होता, म्हणत होता अरे घाबरायचं नसतं घाबरायचं नसतं, म्हणून तो लय घाबरू लागला. आणि याच्यामध्ये पण दिसतोय मग केक केक कट करताना केक कट करू लागला. मग <coughs> मग पण खूप भारी वाटलं होतं, कारण की एक तर चार वर्षानंतर माझ्या मुलाचा बड्डे होता आणि आमच्याकडे पैसे पण नव्हते, काही पण नव्हते, पण खूप चांगलं वाटलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज. कारण की बघा मी खूप म्हणजे एक तर हा व्हिडिओ डाउनलोड पण होत नव्हता याच्यामध्ये, इनशूट म्हणून करत होते तर. Thank you, bye.